नमस्कार, आज आपण भेट देत आहोत बदलापूरमधील मूळगाव येथील khandobamandir येथे. काही पायऱ्या चढल्यानंतर आपल्याला देवी बानाईचे मंदिर लागतं. देवी बानाईच्या मंदिराचं दर्शन घेतल्यानंतर आपण वरती मंदिराला सुरुवात करतो पायऱ्या चढायला. जेव्हा पायऱ्या आपण चढतो त्या पायऱ्या प्रचंड लांब लांब आहेत, चढणं थोडं कठीण होतं, दम लागतो आणि तसाच प्रवास आपण सुरू ठेवतो. प्रवास सुरू ठेवता ठेवता बघता बघता 300 पायऱ्या संपतात, 350ही येतात, तरी मंदिर काही दिसेनासं होतं. थोडासा आराम केल्यानंतर परत आपण आपला प्रवास सुरू करतो. आपला प्रवास सुरू केल्यावर बघता बघता 450 पायऱ्या लागतात. 450 पायऱ्या चढता चढता आपण विचार करतो अजून किती पायऱ्या, असाच करत करत आपण प्रवास सुरू ठेवतो. प्रवास सुरू ठेवल्यानंतर फायनली आपल्याला मंदिर दिसू लागतं. मंदिर दिसल्यानंतर आपल्या कुठेतरी जीवात जीव येतो, पण मागे वळून पाहिल्यानंतर असं दिसतं की बापरे, आपण इतक्या उंचावर आणि आपण इतक्या पायऱ्या चढलोय. हे थोडंसं आपल्यासाठी स्वतःसाठी शॉकिंग असतं. त्याच्यासाठी परत कुठेतरी आपण आराम करतो. आणि जेव्हा पण आपण हा प्रवास करतो तर फायनली आपण त्याच्यामध्ये 3 ते 4 स्टॉप नक्की घेतो. स्टॉप घेता घेता आपण फायनली जेव्हा मंदिरापर्यंत तेव्हा त्या मंदिराच्या पायऱ्या थोडा उंच आहेत, चढताना थोडी भीती वाटते, पण फायनली आपल्याला मंदिर लागतं. मंदिराच्या आसपासचा परिसरही, तो निसर्गही इतका सुंदर आहे ना की इथे पावसाळ्यात नक्कीच एक ट्रिप मारली पाहिजे, कारण तो निसर्ग अजून सुंदर होत असेल. मंदिराच्या आसपासची जागाही खूप स्वच्छ आहे, खूप मेंटेन ठेवलेलं आहे मंदिर. जेव्हा मंदिर बघता बघता जेव्हा आपण मंदिरामध्ये प्रवेश करतो, त्या मंदिरामध्ये खंडोबाला जेव्हा आपण बघतो तर तो खरंच साक्षात खंडोबा आहे. त्याचं रूप खरंच बघण्यासारखं आहे. नक्की तुम्ही पण एक वेळ इथे व्हिजिट करा. Thank you.